हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता ना साडेबारा वाजले आहेत. आज व्हिडिओला सुरुवात थोडं लेट होत आहे कारण आज घरातली कामं वगैरे होती आणि आज संडे आहे, तर संडे दिवशी ना रुटीन थोडंसं हळूहळू चालत असतं. आणि कुकर लावलाय भाताचा. आणि संडे दिवशी ना थोडं रुटीन आपलं हळूहळू चालू असतं कारण आज नो स्कूलला जात नाही, फौजींना पण लवकर जायचं नसतं, त्यामुळे थोडा वेळ होतो कामाला. चला आता थोडाफार स्वयंपाक झालाय आपला, थोडाफार करायचा आहे आणि बघूया आजचा संडे स्पेशल काय काय स्वयंपाक आहे. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. आणि घरातली सकाळची कामं सगळी आवरली आहेत. चला तर मग बघूया आज काय काय स्वयंपाकामध्ये बनवलंय.
आणि आज मी पालक पनीर बनवलं आहे कारण खूप दिवस झालं पालक पनीर नव्हतं बनवलं. बाकी मटर पनीर, शिमला मिरच पनीर वगैरे भरपूर बनवलं होतं. चला म्हणलं आता ह्या संडेला पालक पनीर बनवूया. आणि आपली भाजी बनवून रेडी आहे, भात पण झाला आहे, आता चपाती फक्त बनवायचं. चला तर आता पटपट मी चपाती बनवून घेते.
आणि चला तर आता चपाती वगैरे बनवून घेऊया. बाकीचा स्वयंपाक आवरला होता, फक्त चपातीच राहिली होती. आणि ना संडेला असं नाही का आणि मुलांना पण वाटतं की काहीतरी मम्मानं स्पेशल बनवावं घरामध्ये, पण काय बनवायचं मला तेच कळत नाही. कारण पनीर वगैरे तर आम्ही आठवड्यातनं एक दोन दोनदा बनवतोच आणि चिकन वगैरे ना जास्त आवडतच नाही फौजींना पण नाही आणि मुलांना पण नाही. असं कधीतरी खाऊ शकतात पण प्रत्येक संडेला चिकन वगैरे खात नाहीत. तर मग काय बनवायचं दुसरं. आणि इथं असं नाही की बघा म्हणजे मिसळ बिसळ बनवायची म्हटलं तर मिसळला तो फरसाणा आहे ना तो आपल्या गावाकडं खूप छान भेटतो. इथं भेटतो तो एक कडक असतो, त्याच्यामध्ये जर ती मिसळची म्हणजे आमटी वगैरे टाकली ना तर ती व्यवस्थित त्याच्यामध्ये जात नाही, तर मिसळ पण चांगली लागत नाही. मग दुसरं काय वडापाव वगैरे बनवला तर जास्त तेलकट होतं, फौजी जास्त तेलकट खात नाहीत, तर असं येतं टेन्शन. चला तर आता पटपट आवरते स्वयंपाक.
आणि स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता चपाती भात भाजी वगैरे सगळं आवरलं आहे. आणि फौजी बोलतात की त्यांना पुदिन्याची चटणी खायची आहे. पुदिन्याची चटणी मी बनवते कधी कधी, तर चला आज आपण बनवूया. आणि आपल्या पाठीमागं गार्डन आहे ना, तिथं मी पुदिना लावला आहे, त्याला थोडीशी पानं आहेत त्यातली थोडी घेऊन येऊया आणि बनवूया. मुलं वगैरे तर काय खात नाहीत, फौजी आणि मीच खातोय. तर चला थोडीशी पानं घेऊन येऊया आणि छान पुदिन्याची चटणी बनवूया. आणि तुम्हाला पण मी थोडक्यात रेसिपी सांगते पुदिन्याची चटणी कशी बनवायची. खूप छान लागते, टेस्टी पण लागते. आणि जेवणामध्ये चटणी वगैरे असं काय वेगळं असलं ना तर खाण्यासाठी जेवण पण छान वाटतं. चला तर जाऊया आणि घेऊन येऊया आपण पुदिन्याची पानं.
आणि आपल्या ना गार्डनमध्ये मी पाठीमागं बिल्डिंगच्या पुदिना लावला होता. आणि पुदिना लावायला ना जास्त काय म्हणजे नाही का हे नाही, टेन्शनवाली गोष्ट नसते. त्याचं एकदा ते जड लावलं ना ते खूप असं पसरतं. तर इथं आमच्या बिल्डिंगमध्ये सगळे यूज करतात, एवढा पुदिना होतो. आणि ह्याला म्हणजे पानं वगैरे भरपूर येतात. तर बघा इकडं असं पूर्ण पसरलं आहे. तर ह्यातली मी हिरवी हिरवी पानं घेतली, कवळी कवळीच घेतली. तर छान चटणी बनली होती. आणि पुदिना रेसि म्हणजे त्याची चटणी आहे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगेन, पण ह्या व्हिडिओमध्ये नाही, वेगळा व्हिडिओ बनवला आहे, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल. आणि तुम्हाला व्यवस्थित प्रकारे मी ती रेसिपी सांगितली आहे त्याच्यामध्ये. तो पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, तर नक्की बघा आणि बनवून खावा, खूप छान टेस्टी बनते आणि जेवणाची एकदम चव वाढवते. चला तर एवढी पानं बास आहेत, जाऊया घरी.
आणि ही मला पुदिन्याची पानं मिळाली, जास्त नाही, थोडीफार आहेत, पण चला आपली चटणी बनेल. चला आता आपला सगळा स्वयंपाक रेडी आहे. आता आम्ही बघा आज आम्ही संडेमध्ये काय काय बनवलंय. सलाद झालं, इथं छान छान चपाती बनवल्यात आणि इथं पालक पनीर बनवलंय आणि पुदिन्याची चटणी, ह्याच्यामध्ये भात. तर आज संडे स्पेशल असा आमचा मेनू आहे. चला आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर बोलतो. आणि ना दुपारी जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर थोडासा आराम केला, व्हिडिओ वगैरे बनवायला काही टाईमच नाही भेटलं. चला आता आज ना थोडंसं जास्तच गरमी वाटायला लागल्या. फौजींना आता ड्युटीवर जायचं आहे. फौजी म्हणतायत चहा नको मला, आज थोडासा सरबत बनव, लिंबू सरबत. चला तर आज लिंबू सरबत वगैरे बनवून देऊया त्यांना, कारण आता जम्मूमध्ये ना हळूहळू गरमी सुरू झाली आहे. तर आता संध्याकाळच्या वेळेस चहा प्यायला मन होत नाही, थोडंसं सरबत वगैरे बनवायचं आहे. आणि किचन बघा पूर्ण तसंच आहे, कारण जेवण वगैरे केलं, आराम करून दिला. चला आता लागूया कामाला. फौजींना सरबत बनवून देते, त्याच्यानंतर मग मी भांडी वगैरे सगळे क्लीन घेतलं. आणि आमच्यात सरबत जास्त पिणारा हा आहे, याला खूप आवडतो सरबत. आणि मी आता सांगत होती ना मी सरबत बनवणार आहे, तर लगेच आला आहे. चला तर आता बनवूया आपण सरबत. आणि चला आता आपल्याला लिंबू सरबत बनवायचं आहे ना, त्यासाठी पाणी, थोडीशी पुदिन्याची पानं, लिंबू, मीठ, साखर ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. चला आता आपण लिंबू सरबत बनवायला तयारी करूया.
आणि चला तर लिंबू सरबत आपण बनवूया. आणि लिंबू सरबत बनवायचं जास्त काही अवघड नाही, मला वाटतं सगळ्यांनाच येत असेल, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात रेसिपी सांगतो. पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची आणि तुम्हाला जेवढं गोड पाहिजे ना तेवढं तुम्ही साखर टाकू शकता. आणि मेन म्हणजे ह्यात पुदिन्याची पानं आहेत ना, जर तुमच्याकडे असली तर पुदिन्याची पानं अशी तोडून टाकायची, एकदम आपल्या लिंबू सरबतला चव एकदम छान येते. आता माझ्याकडं होती तर मी टाकली आहेत लगेच. आणि त्या साखर विरघळल्यानंतर लिंबू पिळायचा, कारण लिंबू जर तुम्ही लगेच पिळा ना साखर आपली विरघळत नाही. थोडंसं चवीनुसार मीठ वगैरे टाकून घ्यायचं आणि छान आता आपली साखर विरघळली आहे, तर आता याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळून घेऊया.
आणि मी जास्त काही सरबत गोड बनवला नव्हता, कारण फौजींना जास्त गोड आवडत नाही, तर थोडंसं मी कमी साखर टाकली आहे, पण सरबत ना गोड छान वाटतो, फौजींना आवडत नाही त्यामुळे मी कमी गोड बनवला आहे. चला तर आता छान सगळं मिक्स करून घेऊया. आणि इथं ना कढीपत्ता कमी मिळतो, पण पुदिन्याची पानं म्हणा खूप आहेत, कारण हा ए एरियाच असा जंगली एरिया असल्यामुळं पुदिना वगैरे भरपूर आहे, पण कढीपत्ता खूप प्रमाणात क खूप कमी प्रमाणात मिळतो. चला तर आता आपला सरबत रेडी आहे, फौजींना देते आणि त्याच्यानंतर कृणालला आणि मी आणि अर्णवला. चला तर आपला सरबत रेडी झाला आहे, फौजींना देऊया. आणि कृणाल माझा हेल्प करण्यासाठी आला लगेच. मी म्हटलं फौजींना दे, तर आता चला फौजींना तर देईल, त्याच्यानंतर आम्ही पण घेतो. आणि गरमी आहे तर थोडं लिंबू पाणी वगैरे पिलं पाहिजे, शरीरामध्ये काम पाणी कमी नको पडायला. चला आता इथं कपडे वगैरे नेण्यासाठी आली होती आणि कपडे वगैरे छान सुकले आहेत, कारण ऊन एवढं कडक आहे तर कपडे वगैरे आपली छान सुकल्यात. चला आता कपडे वगैरे घरी घेऊन जाऊया आणि त्याच्यानंतर ह्यांना फोल्ड वगैरे करूया. आणि संध्याकाळचं रुटीन ना हे असंच असतं, कपडे आणायची, कपडे घड्या घालायची, हे सगळं रुटीन संध्याकाळचं होतं. जेवलेली भांडी आहेत ना ती साफ करायची आहेत अजून. तर चला पटपट आवरते आणि नंतर बोलते. आणि चला आता सगळे कपडे वगैरे घेऊया आणि घरी जाऊया आणि जाऊन नंतर फोल्ड करायचे आहेत. आणि फौजीने ना हे चॉकलेट आणलं होतं कॅन्टीनमधून आणि चिंचचं चॉकलेट आहे हे, तर मला तर खूपच टेस्टी वाटलं आणि मला खूपच आवडलं. चला तर आता घरातली बाकीची कामं आवरूया, कपडे वगैरे सगळी घड्या घालून घेते आणि सर्वांचे कपडे वेगवेगळे व्यवस्थित ठेवली ना त्यांच्या त्यांच्या कपाटामध्ये, तर सकाळ सकाळी जास्त गडबड होत नाही आणि सगळ्यांना इझिली सापडतात. तर ही कपडे वगैरे आहेत ना ती मी लगेचच घड्या वगैरे करून ठेवते. आणि इथं बघा कुणालची मस्ती चालू होती, बेडवर काय ना काय ते करायचं. आणि इथं आता अर्णव वगैरे शूट घेत होता फौजींचा आणि कुणालचं चाललं होतं काय ना काय ते दंगा मस्ती करायचं. चला तर मग आता मी कपडे वगैरे सगळी फोल्ड करते आणि नंतर बोलते.
चला तर आता घरातली ना संध्याकाळची सगळे कामं आवरले आहेत. दुपारी जेवण केलेली भांडी म्हणा, कपडे वगैरे सगळं आता क्लीन म्हणजे सगळं आवरलं आहे. आणि जाऊया आता बाहेर कुणाला घेऊन, त्याला थोडं खेळायला पण होतं आणि मला पण वॉकिंग करायला मिळतं. दिवसभर घरातून कुठं जाता येत नाही, कारण दिवसभर घरात एवढी कामं असतात तर कुठं जाणार बाहेर. तर चला आता संध्याकाळचं थोडं आवरलं आहे, आल्यानंतर स्वयंपाक बनवायला येईल. जाऊया आता आपण. आणि उद्या ना आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यासाठी मला फौजींना काहीतरी छानसं गिफ्ट द्यायचं आहे. तर इथं आतमध्ये एक शॉप आहे, तिथं जाऊन आपण बघूया काय गिफ्ट वगैरे मिळते का. आणि परवा आम्ही बाहेर गेलतो ना तेव्हा फौजींनी मला गिफ्ट घेतलं होतं, तर ते माझ्या चॉईसचं होतं, तर छान वाटलं. आता फौजींना द्यायचं आहे, फौजींना मग विचार करते मी काय गिफ्ट द्यायचं, कारण सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत आणि त्यांना कपडे द्यायचं म्हटलं ना तर इथं ना फौजींना म्हणजे सिव्हिल कपडे घालायला कधी टाईमच भेटत नाही. कधी आम्ही बाहेर गेलो तरच फौजी सिव्हिल कपडे घालतात, नाही त्यांना नाईट ड्युटी दिवसभर त्यांच्या अंगावर वर्दीच असते, त्यांना बिलकुल टाईमच भेटत नाही कपडे म्हणजे सिव्हिल वगैरे असे जास्त यूज करायला. आणि किती किती दिवसाचे किती किती वर्षाचे त्यांच्याकडे कपडे म्हणजे आहेत ते म्हणतात जाऊया, तू सँडल घाल तोपर्यंत. आणि फौजी म्हणतात की आम्हाला म्हणजे आमचं ड्युटीमुळे एवढं बिझी रुटीन असतं की आम्हाला असे नाही का सिव्हिल कपडे, नवीन कपडे घालून कुठं जायला मोकाच मिळत नाही. त्यामुळे कपडे वगैरे तर काही घेणार नाही. तर बघूयात दुसरं काहीतरी वेगळं असं काय आवडलं तर घ्यायचं आहे. चला मग जाऊया. आणि इथं माझी फ्रेंड आहे ना मराठी ताई, त्यांना पण मी घेऊन चालले बरोबर, कारण कसं एकाला दोघे असलं तर एकमेकांच्या चॉईसनुसार थोडंसं छान वाटतं घ्यायला काही ना काहीतरी. चला तर जाऊया आणि बघूया काय आवडतंय का मला. सँडल घाल बाबू. चला तर आता दरवाजा वगैरे बंद करते, जाऊया आपण.
जाओ भगवान के कपल्स पड़े वो वो कपड़ों देखो ना मैडम जी, पीछे वो थोड़ा सा सामने कपल्स आ जाएगा वो।
ये कितने वाली है?
मम्मी
ये छोटे छोटे वाले।
ये ये महंगी है। अच्छा
इसलिए बड़ा
अच्छा, कौन सा चैनल है? हम भी आ गए फिर तो.
हाँ, वो है DIPALI SAPKAL FAUJI वाइफ.
बलून आलं पाहिजे.
हाँ ले ले भैया, नहीं है ऐसे कुछ अ, मतलब
घूमने वाला नहीं है मैडम, वो आप नहीं सरंगनी में चले जाओ ना, उनके पास होती है वो ऐसी आइटम।
नहीं, उस उनके पास भी नहीं है ना.
वो मेरे पास घूमने वाली आइटम कोई नहीं है, लाइट वाली आइटम नहीं है कोई भी।
लाइट वाला नहीं है, नहीं जैसे नहीं ऐसा शो पीस जैसा भी चलेगा
भैया ये ये वाली बंदूक कितने की है?
हाँ,
ये वाली
एक सौ बीस रुपये।
हंड्रेड तक की रेंज में नहीं है।
भैया, शो पीस जैसा नहीं है कुछ.
आता ना मी दुसऱ्या शॉपमध्ये आली, कारण पहिल्या शॉपमध्ये ना मी बघितलं तर मला तिथं काहीच आवडलं नाही. आणि जसं ना मला फौजींना द्यायचं होतं, जर थोडं मी विचार केला होता अशा प्रकारे, पण मला मिळालंच नाही ते. आणि ना फौजींना मी भरपूर असे गिफ्ट दिले आहेत, पण त्यांना कधी कधी यूज पण होत नाहीत, असेच ते म्हणजे नाही का बॅगमध्ये वगैरे आहेत. तर असं वाटलं यावेळेस की थोडं काहीतरी असं द्यावं की त्यांना यूज पण होईल. आणि मी खूपच शोधलं आणि इथं ना शॉप कमी असल्यामुळे एक दोनच शॉप आहेत आतमध्ये, त्यामुळं इथं म्हणजे वस्तू पण यांनी कमी ठेवल्यात. तर द्यायचं काय खूपच विचार करत होती. तर बघूया आता मी चालले इथं आणि असं काहीतरी बघत होतो जेणेकरून ना घरामध्ये पण दिसायला म्हणजे शोपीससारखं दिसायला छान वाटेल सजावटीसाठी. पण खूप मी प्रयत्न केला पण माझ्या आवडीचं मला इथं गिफ्ट नाही भेटलं. म्हणजे नाही का मन नाराज झालं होतं खूपच, थोडंसं हे होत होतं फील. पण काय करणार, इथं दुकानच एवढी कमी आहेत. त्याच्यानंतर त्यांनी हा फॉ फॅमिली फोटोचा फ्रेम आहे ना ते दाखवलं. तर बघूया आता.
क्या नाम बोला था दीदी?
DIPALI SAPKAL FAUJI WIFE.
Deepali.
हाँ, DIPALI SAPKAL FAUJI WIFE. Thank you.
मोटी मोटी बॉटल.
आणि आता ना आम्ही बाहेरून जाऊन आलो. चला आता लागूया संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आणि मी इडलीला इथं तांदूळ आणि डाळ भिजवला आहे. उद्या अर्णवचं स्कूल आहे, तर अर्णवला नाश्त्यासाठी मला इडली इडली चटणी वगैरे द्यायचं आहे. तर ते आता छान बारीक करून ठेवतो, सकाळपर्यंत छान फुगेल, मग आपण त्याला इडली वगैरे नाश्त्याला देता येईल. आणि फौजींसाठी मी गिफ्ट घेतलं, पण नाही का म्हणजे जे मी ठरवून गेलो ते मला गिफ्ट मिळालं नाही. आतमध्ये ना जास्त शॉप नाहीत, एक दोनच शॉप आहेत, पण त्याच्यामध्ये सगळ्या म्हणजे आपल्याला पाहिजे अशा गोष्टी मिळत नाहीत. कसं कमी शॉप असल्यामुळे चॉईस पण म्हणजे इथं ठेव कमी ठेवलेल्या असतात गोष्टी. तर चला, घेतलं एक छानसं गिफ्ट. उद्या तुम्हाला ॲनिव्हर्सरीच्या व्हिडिओमध्ये कळेल की नक्की मी काय गिफ्ट घेतलं फौजींसाठी. चला तर आता ही इडलीचं वगैरे बारीक करतो, संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचं माझं रुटीन कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा आणि मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.